नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट, गाव धरणगाव, जिल्हा जळगाव, स्टेट महाराष्ट्र. 27/8/2024 रोजी दुपारी 4 वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार आणि एक नंबरला कुस्ती लागणार मित्रांनो. डबल महाराष्ट्र केसरी पहलवान शिवराज राक्षे विरुद्ध पहलवान सोनू कुमार हिंद केसरी हरियाणा यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. 2 नंबरला कुस्ती होणार पहलवान बाळू बोडके नाशिक विरुद्ध पहलवान शादाब पहलवान पंजाब यांच्यामध्ये 2 नंबरला तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. 3 नंबरला कुस्ती लागणार पहलवान रितिक राजपूत धुळे विरुद्ध पहलवान सईद पंजाबी मालेगाव. ही 3 नंबरची तुफानी कुस्ती आपल्याला धरणगाव कुस्ती मैदानमध्ये बघायला भेटणार मित्रांनो. 27/8/2024 रोजी ही कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर पुन्हा भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.